कितीतरी त्या दिवसापासून तोफा आणि तू ताऱ्यांच्या, कितीतरी त्या दिवसापासून तोफा आणि तू ताऱ्यांच्या, मनात होते वंदू पुन्हा त्या वीर राणी झाशीला. मनू नाव हे तिचे ऐकले, मनू नाव हे तिचे ऐकले, ठेवले होते वडिलांनी. नाना सोबत शस्त्र शिकली कानपूरच्या मैदानी. भातुकली ना कधी खेळली, भातुकली ना कधी खेळली, खेळली केवळ शस्त्रांशी. वेळोवेळी सत्यासाठी जुंपली जाऊन शत्रूंशी. घरचे शत्रू भेटले जाऊन, घरचे शत्रू भेटले जाऊन बाहेरच्या त्या शत्रूंशी लढत राहिली लक्ष्मीबाई, नाते तोडले अश्रूंशी. लढत राहिली लक्ष्मीबाई, नाते तोडले अश्रूंशी. इंग्रजांचा सूड उगवला, इंग्रजांचा सूड उगवला, प्रश्न देशाच्या मानाचा. शर्यत लागली कोण जिंकेल, मी वाण देईन रक्तदानाचा. पाठी बांधून बाळाला, पाठी बांधून बाळाला निघाली ती अश्वारूढ होऊनी. पाठी बांधून बाळाला निघाली अश्वारूढ होऊनी. षडयंत्री धावले मागे आणि घोडा अडला आड्याशी. राजरत्न नव्हता तो तेव्हा, राजरत्न नव्हता तो तेव्हा, नवीन घोडा अनोळखी. राजरत्न नव्हता तो तेव्हा, नवीन घोडा अनोळखी. पाठी मागून वार केले, कायर होते ते इंग्रजही. पडली खाली धरेवरती, पडली खाली धरेवरती, उरास धरले मातीशी. देह ठेवला तिथेच जवळी गंगादासाच्या मठाशी. शेवटल्या श्वासातही राणी चिंतित आपल्या देशासाठी, सतत करत ती एक वंदना भारताच्या कल्याणाची. काय म्हणते राणी पुढे? जाळ बांधवा देह हा माझा, होऊन जाऊ दे राख याची. जाळ बांधवा देह हा माझा, होऊन जाऊ दे राख याची. इंग्रजांचा स्पर्शही नको मला शपथ या मातीची. जन्मेन नव्याने पुन्हा मी, जन्मेन नव्याने पुन्हा मी, फेडा या ऋण मातीचे. हर हर महादेव शिव शंभो, रक्षण करी मम भारत मातेचे, रक्षण करी मम भारत मातेचे. धन्यवाद.